या घटनेमध्ये काय झालेलं आहे पहा. बुधवारी सकाळी अकरा वाजता पाथर्डी शहरातील एका प्रतिष्ठित घरातील महिला पुण्याला जाण्यासाठी पाथर्डी बस स्थानकातून बीड ते पुणे या बसमध्ये आपल्या दोन लहान मुलांसह बसली होती. तिने तिकीटही काढले होते. बस तिसगावजवळ पोहोचली. महिलेला अचानक रक्तदाबाचा त्रास सुरू झाला आणि तिला चक्कर येऊ लागली. तिने तातडीने वाहकाला बस थांबवण्याची विनंती करत आपल्याला त्रास होत असून उपचाराची गरज असल्याचे सांगितले. यावर वाहकाने बस थांबवता येणार नाही, तुम्हाला शंभर रुपये द्यावे लागतील असे सांगितले. महिलेने तिकीट काढलेले असूनही आणखी पैसे का द्यावे असा सवाल करत वाहकाला पैसे देण्यास नकार दिला. घडलेला प्रकार तिने लगेच मोबाईलवरून पतीला कळवला. पतीने स्वतःचे वाहन घेऊन बसचा पाठलाग सुरू केला. दरम्यान करंजी गाव येऊनही वाहकाने बस थांबवली नाही. दुसरीकडे महिलेचा रक्तदाबाचा त्रास आणखी वाढत गेला. अखेर कारण करंजी घाट संपल्यानंतर महिलेने वाहकाला शंभर रुपये दिले. त्यानंतरच बस थांबवण्यात आली. वाहकाने महिलेला आणि तिच्यासोबत असलेल्या दोन्ही मुलांना बसमधून खाली उतरवले. थोड्या वेळात महिलेचे पती घटनास्थळी पोहोचले. त्यांनी पत्नीला पाथर्डीला आणून रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. वाहकाच्या या बेकायदेशीर आणि आडमुठ्या भूमिकेमुळे संबंधित महिला आणि तिच्या कुटुंबाला मोठा मनस्ताप सहन करावा लागला आहे. त्यामुळे या प्रकरणातील वाहकावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी कुटुंबाने केलेली आहे. एस टी महामंडळ या प्रकरणावर काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.